अण्णाभाऊ साठेंचे नातू आता सचिन साठे यांचा ठाकरेंच्या सेनेत प्रवेश होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत सचिन साठे यांनी आता शिवबंधन बांधल्याचं समोर येत आहे. क्रांती सेनेचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिसतोय आणि क्रांती सेनेचे सांगलीसह राज्यातील विविध सध्या कार्यक्रम सुद्धा सुरू होते. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सचिन साठे यांनी आता ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केल्याचं पाहायला मिळत आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं, अण्णाभाऊ साठे यांचे नातू आणि क्रांती सेनेचे अध्यक्ष सचिन साठे यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थिती उपस्थितीत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झाला.
हम्म. हो.
अण्णाभाऊ साठे हे आणि आगामी काळात जो लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभा निवडणुकीत राज्यभरातील त्यांचे जे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता आहेत ते महाविकास आघाडीला पाठिंबा देखील दर्शवणार आहे. तसंच सांगलीत आणि राज्यातील विविध भागात त्यांचे जे, अ, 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 ते कार्यकर्ता व पदाधिकारी ते बऱ्यापैकी सक्रिय देखील आणि त्या अनुषंगाने ही त्यांची जी जो पक्षप्रवेश होता तो खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. मात्र या पक्षप्रवेशामुळे लोकसभा निवडणुकीत, अ, उद्धव ठाकरे तसंच महाविकास आघाडीला किती फायदा होईल हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
हम्म, हम्म. नक्कीच रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.